नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन आणि चैतन्य यांनी पिंट्याला पकडलेलं असतं आणि त्यानंतर पोलीस त्याला घेऊन गेलेले असतात. पुढे मात्र त्याच्या सामानातनं आता काकांची डायरी सापडते, त्यात लिहिलेली चिठ्ठी सुद्धा सापडते. त्यामुळे आता मात्र अर्जुन म्हणू लागतो इन्स्पेक्टरला, हे सगळं तुम्ही लॅबमध्ये पाठवा आणि ही चिठ्ठी किती जुनी आहे ते सुद्धा कळेल, पण मला आजच्या आज याचे रिपोर्ट हवे आहे, कारण मला कोर्टात ते सादर करायचे आहे. तेव्हा मात्र आता इन्स्पेक्टर तयार होतात. पुढे मात्र अर्जुन सांगू लागतो की तुमची फारच मदत झाली. आणि त्यानंतर आता इन्स्पेक्टर आणि त्यांचे हवालदार ते सापडलेलं सगळं सामान घेऊन जातात आणि काकांची डायरी, हरीश काकांची डायरी आणि ती चिठ्ठी ही सुद्धा लिहून जातात. त्या चिठ्ठीमुळे आता इथे अर्जुनला कळतं की हरीश काकांनी मधुभाऊ विरुद्ध जी काही साक्ष दिली होती ती त्यांना बदलायची होती, या चिठ्ठीमध्ये तसं लिहिलेलं असतं. त्यामुळे आता तो पुरावा अर्जुनसाठी मोठा असतो. दुसरीकडे मात्र आता इन्स्पेक्टर निघून गेल्यावर अर्जुन चैतन्याला सांगतो की आत्ताच्या आत्ता महानगरपालिकेमध्ये फोन कर आणि ही बिल्डिंग कोणाच्या नावावर आहे ते कळव. तर तेव्हा आता लगेचच चैतन्य तसंच करतो आणि आता त्यानुसार मात्र त्या बिल्डरचं नाव त्या दोघांच्या समोर येतं. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की कोर्टामध्ये अर्जुन सिद्ध करतो की हा पिंट्या हरीश काकांच्या नावाने खोटे मेसेजेस करत होता आणि हे सगळं मात्र तो महिपतच्या सांगण्यावरनं करत होता. त्यामुळे या दोन्ही खुनांबाबत महिपतचा पूर्णपणे हात आहे, त्यामुळे त्यांची कसून चौकशी व्हावी असं मात्र तो कोर्टाला विनंती करतो. कारण आता ते बिल्डिंग म्हणजेच त्याचा बिल्डर सुद्धा महिपतच असतो, त्यामुळे सगळं आता महिपतवरच येतं आणि महिपत मात्र यामध्ये पूर्णपणे अडकला जातो आणि कोर्ट मात्र आता अर्जुनची मागणी पूर्ण करणार हे मात्र आता जज साहेबांनी सांगितलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.